माझे चित्त तुझे पायी, राही ऐसे करे काही, धरोनिया बाही, भव हा तारी दातारा. चतुर तू शिरोमणी, गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळ आणि, धन्य तुझी विठोबा. करी त्रिमाराचा नाश, उदयी होऊन प्रकाश, तोडी आशापाश, करी वास हृदयी. पाहे गुंतोली नेनता, माझी असो तुझी चिंता, तुका ठेवी माथा, पायी आता राखावा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देवाला विनवणी करताना अभंगात म्हणतात की हे दातारा, दयाघना, माझे चित्त तुझ्या पायी राहील असं काहीतरी उपाय कर आणि माझ्या बाही म्हणजे हात धरून हा भवसागर पार पाड. हे नारायणा, तू चतुर शिरोमणी आहेस व लावण्याची खाण आहेस, सर्वांचा मुकुटमणी आहेस. हे विठ्ठला, तू धन्य आहेस. तू सर्व तिमिराचा म्हणजे माझ्या अज्ञानरूपी अंधकाराचा नाश कर व माझ्या हृदयातच प्रकट हो, प्रकाशित हो व तेथील आशा पाश तोडून टाकून तू तेथेच म्हणजे माझ्या हृदयात वास कर. तुकाराम महाराज म्हणतात, हे देवा, मी या प्रपंचात गुंतलो आहे, तुम्हाला माझी काळजी घ्यावी लागल. मी तुमच्याच चरणावर मस्तक ठेवतो आणि तुम्ही मला तुमच्या चरणाशी आश्रय द्यावा. रामकृष्ण हरी.